धन्यवाद.
कसल्या संतांची?
स्त्री विशेषणानं संबोधित असलेले संत.
स्त्री म्हणजे
व्याकरण दृष्ट्या स्त्री शब्द मुळात अनोत्पत्ती पक्षातला शब्द आहे. स्त्रीलिंगामध्ये सात शब्द आहेत, मोजून सहा एक सात, सात शब्द आहेत की त्यांची व्याकरणात उत्पत्ती होत नाही.
मोजून
शब्द महत्वपूर्ण आहे, परंतु उत्पत्ती व्याकरणात होत नाही. मग त्याच्यासाठी स्पेशल कोश तयार केला, त्याचं नाव आहे उनादी कोश.
कोणता कोश?
उनादी कोश सातशे सूत्राचा उनादी कोश आहे. चार हजार सूत्रात त्याची फिटिंग होत नाही, म्हणून स्पेशल कोश तयार करावा लागला. असे जी ओबड धोबड शब्द आहेत,
कसले शब्द आहेत?
एखाद्याचा कोपरा बाहेर निघालाय, एखादं पूर्ण अर्धवट बाहेर निघायले, असले जी ओबड धोबड आहेत सेटिंग मध्ये कटिंग मध्ये यायला गेले, त्यांच्यासाठी कोश तयार केला, उनादी कोश.
स्पेशल त्याचं नाव आहे
उनादी शांती उनादया. या उनादी कोशांतर्गत या स्त्रीलिंगातल्या सात शब्दाची उत्पत्ती केली गेली.
कोणती कोणती?
एक काडी काय बारकी छोटीशी पंक्तीच आहे. लक्ष्मी आवी तंत्री तरी श्री ह्री ह्री सप्तैती उनादया. विढाला विढाला. हे सात शब्द उनादी कोशांतर्गत तयार होतात. प्रकृती आणि प्रत्ययाची कल्पना करून याची उत्पत्ती केल्या जाते. ऐकणे अर्थाचा धातू आहे श्रूय. कोणता धातू आहे? श्रू धातू आहे. श्रू सला रोज जोडलेला आहे, रुरे ऋषीचा. स अधिक रू मिलके बन जाएगा श्रू. श्रू धातू आहे. य उभयपदी चालण्यासाठी य जोडल्या जातो.
काय?
स्वरित इतः कर्तृविपाये क्रियाफले. महर्षी पाणिनीचं सूत्र आहे. काय? स्वरित इतः कर्तृविपाये क्रियाफले म्हणजे आत्मनेपदी विचारतो, परस्मैपदी विचारतो. आत्मने म्हणजे आपल्यासाठी, परस्मय म्हणजे दुसऱ्यासाठी, दोन्हीसाठी चालणारा हा कोण धातू आहे शून्य नावाचा. कारण आपल्याला बी ऐकण्याची क्रिया पुढचा बी ऐकू शकतो,
ऐकणे क्रिया दोन्ही करू शकतात,
स्वतः बी ऐकू शकतो,
दुसरे बी ऐकू शकतात,
दोघांकडे जाणार फल आहे.
म्हणून इथं य जोडलाय, छ छ ज ढ य, श्रूय, त्याचा अर्थ होतो श्रवण करणे. श्रूय श्रवणे म्हणजे ऐकणे. आता या श्रूय श्रवणे धातूला वची सोपी यजादीनाम किती असे सूत्र आहे.
काय सूत्र आहे?
वची स्वकीय जातीनाम किती, अर्थात याला संप्रसारण नावाची क्रिया होते.
काय होते याला?
संप्रसारण
संप्रसारण कशाला म्हणतात?
स्वर प्रक्रियेतला एक प्रयोग आहे संप्रसारण.
संप्रसारण म्हणजे
एक यनः संप्रसारणम, एक के स्थान में यन आदेश हो तो कहा जाएगा ये संप्रसारण क्रिया है.
काय?
एक चार आहे आणि यन चार आहे.
एक म्हणजे
ई उ रु लृ याला इक म्हणतात. इक नावाचा प्रत्याहार व्याकरणातला आणि यन बी प्रत्याहार आहे. य व र ल. स्थानांतरतम या वर्ण उच्चाराचे स्थान पाहिले जातात आणि त्यानुरूप तिथं तसा आदेश केला जातो. मूळ धातू श्रू, य निघून जातो आणि सुरू जो शिल्लक राहिला त्या उरे ऋषीच्या जागी रेफादेश होतो.
कोणता?
र
र नावाच्या
बाराखडीचा आदेश होतो. पहिला आहे श्रू, आता झाला श्र. रुच्या जागी र आदेश झाल्यामुळं श्र बनलं. आणि स्त्रीलिंगामध्ये रिन्यभ्यो गिप, रिवर्णांत धातुला गिप प्रत्यय होतो. कोणता प्रत्यय? गिप. गिप म्हणजे क ख ग घ ङ गी भ, पकाराचा लोप, गकाराचा लोप, दीर्घ इकार शिल्लक राहतो. श्र अधिक दीर्घ ई मिलके बन जाएगा श्री. विठ्ठल विठ्ठल.